Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
अवघ्या काही दिवसावरती विधानसभेच्या निवडणुका आता येऊन ठेपलेल्या आहेत आणि जे प्रत्येक मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये इच्छुकांची संख्या वाढते. hingoli मतदारसंघातील जे इच्छुक आहेत त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. महायुतीमध्ये अद्याप आतापर्यंत 3 उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत. त्यापैकी एक जे डॉक्टर रोडगे आहेत ते आपल्या सोबत आहेत. मला सांगा, तुम्ही आता आजपासून जी प्रचाराची सुरुवात केलेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार आहात, कशा पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत जाणार?
मला असं वाटतं ही काय फार गुंतागुंतीची गोष्ट नाहीये. राजकारण म्हणलं तर ती नक्कीच गुंतागुंतीची आहे. साधी गोष्ट आहे, जनता आहे, उमेदवार आहे, जनतेच्या हृदयासोबत संबंध जोडा, डोक्याला नका जोडू. डोकं म्हणलं की माणूस चाली चपाटी करत राहतं, जनतेला फसवत राहतं. की मी माझ्या शुद्ध हृदयानं, शुद्ध मनाने, शुद्ध भावनेने जनतेच्या समोर जात आहे. माझा भाव त्यांना कळत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव मला कळत आहे. त्यामुळे माझ्यामध्ये एक खूप मोठी ऊर्जा आलेली आहे. त्या ऊर्जेच्या जोरावर मी जनतेसोबत समोर जात आहे.
अपेक्षित आहे महायुतीकडनं तुम्हाला उमेदवारी?
मला कुठल्याही पक्षाकडून अपेक्षा आहे किंवा नाही हा विचार सुद्धा येत नाही माझ्या डोक्यात. मला फक्त अपेक्षा होती की मला जनता ऍक्सेप्ट करते का नाही. परंतु मी जेव्हा 125 ते 150 गावात फिरलो, आज हिंगोलीत फिरतोय, त्यांच्या चेहऱ्यावर बघून असं वाटतं की मी जनतेचा उमेदवार नक्कीच आहे. मग ते पक्षाने बघावं जनतेचा काय विचार करायचा ते, का तर पक्षांना बी निवडून येणारा उमेदवार पाहिजे. ती जनता पक्ष ठरवेल जनतेचा आदर करायचा की नाही करायचा.
तुम्ही 1.5 वर्षापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता, आता इच्छुक आहात. जर भाजपने तिकीट नाही दिले तर तुमची पुढची भूमिका काय?
माझी एकच भूमिका आहे, जनतेने मला ऍक्सेप्ट करत आहेत, जनता पूर्ण ऍक्सेप्ट केल्याच्या नंतर मी जनतेचा उमेदवार नक्कीच असेल. त्याला काय टेकन द्यायचं कुठल्या पक्षाने ते पक्षाने ठरवावं, जनतेने ठरवलेलं आहे आणि मी सुद्धा ठरवलेलं आहे.
तुम्ही अपक्ष लढणार?
अपक्ष म्हणूच नका, मला जनतेचा उमेदवार म्हणा. मला अपक्ष, बंडखोरी हे राजकीय शब्द माहित नाहीत किंवा मला मान्य सुद्धा नाहीत. आणि दुसऱ्यावर टीका करून माणूस मोठा होतो या मताचा मी नाही. मला फक्त जनतेची कामं करायची आहेत. नाही तर तुम्हाला असं वाटेल पद आणि पैसा जेव्हा ऑलरेडी होता, क्लास 1 सर्जन, पगार सगळं व्यवस्थित होतं, पण परमेश्वर आणि जनतेच्या कृपेने मला सगळं व्यवस्थित मिळाल्यानंतर मला आता जनतेची सेवाच करायची आहे. म्हणतात ना, ब्रह्मांडाला जे तुम्ही देसाल ते वापस येते, तसं मला जनतेला सुख सुख आणि मदत करायची ती सरकारच्या पैशाने. मी काही उपकार करत नाही. मी सरकारीमध्ये फुकट ऑपरेशन केले हजारो लोक म्हणतात साहेब खूप खूप उपकार केले. मी काही उपकार केले नाही, मी पगार घेऊन केलंय, फक्त इमानदारीने काम केलंय. तसंच तेच काम इमानदारीने मी सरकारच्या पैशाने, सरकारच्या योजनेने, सरकारच्या यंत्रणेने माझ्या जनतेपर्यंत त्या योजना आणि ती सेवा पुरवणार आहे, ज्यामुळे की माझ्या जनतेचा शाश्वत विकास व्हायलाच पाहिजे. कारण आजही तुम्ही बघा, hingoli मतदारसंघात एकही साधा ऊसाचा हे नाही, कारखाना नाही, ऊसाचा कुठलाच कारखाना नाही. आज आपल्या येलदरी धरणाचं पाणी त्या भागामध्ये खूप आहे, पण त्यांना कारखाना नसल्यामुळे ऊस मोडून टाकली त्यांनी. ही गोष्ट वाईट आहे.
प्रचारादरम्यान कुठले मुद्दे तुम्ही चर्चेला घेणार आहात, कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जाणार?
आजही मी म्हणतो 78 वर्ष पूर्ण झाले, तुमचा काहीच सर्वांगीण विकास नाही. मुद्देच मुद्दे आहेत. आपला जिल्हा व्हर्जिन जिल्हा आहे. व्हर्जिन म्हणजे तिथं काही तुम्ही टाकलं तर उगवणारच आहे. तुम्हाला दर्जेदार शिक्षण आजही माझ्या खेड्यात नाही, दर्जेदार आरोग्य नाही, जनतेला दिवसा वीज नाही, जनतेच्या शेतात जायला पांदन रस्ते नाहीत, जनतेच्या जे गावाला रोड जोडतात ते अजूनही 1.5 गाडी जाणार आहेत, 2 गाड्या जात नाहीत. का जात नाहीत बरं? कुठल्या निजामाच्या काळातला तो नियम आहे? अहो नियम मोडा, फक्त 2 फूट रस्ते वाढवा, दोन्ही गाड्या माझ्या खेड्यातल्या लोकांचे ट्रॅक्टर जातील, भांडणं होणार नाही. हे साधा नियम आहे. ज्या सगळ्या आमदारांनी आवाज उठवला तर सरकार काय नाही म्हणतं का? सरकार हो म्हणतं, फक्त आवाज उठवण्याची गरज आहे. मला असं वाटतं आमदार झाल्यानंतर किंवा नेता झाल्यानंतर, त्याच्यामुळे मला नेता व्हायचं नाही, नेता झाल्यानंतर ह्या गोष्टी माणूस विसरतं की काय असं वाटायला लागले.
मागच्या 10 वर्षापासून hingoli मतदारसंघामध्ये भाजपची सत्ता आहे, विकास झाला नाही. हा
लोकांनी काय केलं, दुसऱ्यांनी काय केलं ह्याच्यापेक्षा मला काय करायचंय, मी याच फक्त मी पॉझिटिव्ह विचार करतो, मी निगेटिव्ह कधीच विचार करत नाही. जो सोचोगे वही बनोगे. मी नक्कीच माझ्या जनतेसाठी मी काय काय करणार आहे, जनतेसाठी काय करायचं आहे. मी मला 2019 मध्ये जनतेने खूप म्हणलं की साहेब तुम्ही उमेदवारी घ्यायला पाहिजे, राजकारणात यायला पाहिजे. म्हणलं मला अभ्यास तर करू द्या, अभ्यास न करता ऑपरेशन कसा करीन, प्रॅक्टिस न करता ऑपरेशन कसा करीन. तसं मला जनतेचा 5 वर्ष अभ्यास केल्यानंतर कळालं की जनतेची सेवा करण्यासाठी भरपूर रान मोकळं आहे, त्या मोकळ्या रानामध्ये मला भरपूर काम करायचं आहे.
बंडखोरी करणार शेवटी.
ते तुम्ही म्हणा बंडखोरी, मी राजकारणी नाही, मला राजकारणही करायचं नाही, मला समाजकारण आणि समाजाचीच सेवा करायची आहे. त्यामुळे बंडखोरी अपक्ष हे तुमचे राजकारणाचे असतील, मला जनतेची सेवा करायची आहे, त्यामुळे मी जनतेचा उमेदवार आहे एवढं तुम्हाला नक्की सांगतो.
शेवटचा प्रश्न, पक्षांना तिकीट दिलं तुम्ही कन्फर्म अपक्ष लढणार, माघार घेणार नाही?
मला जनता आज ज्या प्रकाराने सहाय्य, सहानुभूती आणि प्रेम दाखवते, असंच प्रेम मला जनतेचं असलं तरी मी जनतेचा उमेदवार म्हणून जनतेसाठी उभा राहीन. आणि मला काय म्हणायचं, मला गरज आहे फार अशी नाहीये की जनतेला सुद्धा तेवढीच गरज आहे. जनता म्हणते साहेब आम्हाला एक नवीन उमेदवार पाहिजे, उच्च शिक्षित उमेदवार पाहिजे. आणि तुम्ही जे सांगता, ज्या हृदयातून सांगता, मी माझ्या बुद्धीतून सांगत नाही, माझ्या हृदयाची भाषा त्यांच्याशी मी करतोय. त्यांनी ती जी भाषा जाणली त्यामुळे ते म्हणतात की साहेब तुम्ही आम्हाला उमेदवार पाहिजे. असंच जर जनता म्हणली तर मला उभं राहायला काय हरकत आहे.
तर हे डॉक्टर रोडगे आहेत, महायुतीकडनं सध्या इच्छुक आहेत, मात्र तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष जनतेच्या मनानुसार उभा राहील आणि त्यामुळेच एकंदरीत hingoli मतदारसंघात जे आहे ते महायुतीचं गणित जे आहे ते बिघडण्याची शक्यता वर्तवली जाते. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, hingoli.